हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर ॲक्च्युली आम्ही आलो होतो माझ्या ओरिजिनल सासूरवाडीत, म्हणजे गावाकडच्या घरामध्ये. आणि मग तिकडे माझ्या नवऱ्याने सांगितलं की चल मी तुला नेतो टेकडीवरती विंचू पकडायला. आणि तो मला इतक्या उन्हात विंचू पकडायला हे किटली घेऊन घेऊन गेलं. आणि मग मी इतकी थकलेली, तो खूप पुढे निघून गेला. मी फक्त बघत बघत पाणी, ओढे, झरे सगळं बघत गेली निघून, वरती कशी बशी चढली. आणि फायनली आम्हाला एक दिसला, फर्स्ट विंचू दिसला. आणि मग तो मला शिकवत होता कसं पकडायचं, कसं त्यांना म्हणजे त्याचा जो डंक असतो त्याला वाचवून कसं काय त्याला पकडायचं, असं करून तो शिकवत होता. आणि मग मला खूप इच्छा झाली पकडण्याची, पण तो भीत होता की नको, जर ते चावलं ना मला तुला उचलून घेऊन पळता पण येणार नाही इतक्या लांब आणि दगडामध्ये शेतात. तर मग अशीच भीत भीत त्यांनी मला, म्हणजे मी ॲक्च्युली आम्ही ना टोटल 6 विंचू पकडल्या. त्या 6पैकी एक विंचू मी पकडला जो लास्टवाला होता. पण काय आहे ना, पूर्ण रेकॉर्ड मी करूच नाही शकली, कारण जस्ट उठलेलो, ट्रॅव्हलिंग करून येऊन झोपलेलो आणि माझी बॅटरी पण चार्ज नव्हती झालेली. आणि तेवढ्यात तो बोलला की चल तुला घेऊन घेतो. हे बघा, हा फर्स्ट विंचू मी असं बघते आयुष्यात पहिल्यांदा पकडताना. आणि हा फर्स्ट कॅटलीमध्ये गेला. टोटल हे आम्ही 6 पकडलेले आहेत आणि मग हा पहिला होता. हा माझा सुंदर नवरा दिसतो सुंदर, पण याच्या करामती खूप आहेत. हा साप, विंचू, सरडे काहीही पकडतो, त्याचा विषयच वेगळा आहे. आणि मग खूप सारं बघितलं बघितलं, मग मी काठीने पण खूप सारं ट्राय केलं पकडण्याचं, पण मला जितकी क्युरियासिटी होती तेवढं तो व्हायचा, कारण तो बोलला की मला माहिती आहे टोचल्यावर म्हणजे त्यांनी डंक मारलं की कितपत दुखतं, कारण मला 1 2 नाही 3 वेळा चावलेलं आहे, त्यामुळे तो खूप भ्यायचा, तो मला देतच नव्हता. तरी पण मी बोलली नाही, काय नाही होणार, जरी चावलं तरी मी सहन करेल, तुला त्रास नाही देणार, <laughs> तुला पळायला नाही लावला उचलून घेऊन. तर मग त्याने लास्टला मला 2-3 बघितलं, मी बघितल्यानंतर मी लास्टवाला एक पकडला. आणि असे करून आम्ही 6 गोळा करून आणल्या. माझ्या मम्मीच्या म्हणजे सासूबाईंच्या आम्ही ओरडा पण खाल्ल्या की तू करतो ते करतो असे काम, तिला पण सोबत घेऊन शिकवलं, तिला पकडायला लावलं. तर त्या चिडल्या थोड्याशा त्याच्यावरती, कारण की जर चावलं असतं तिला म्हणजे काय, दोघं आगाऊपणा करताय जाऊन असं वगैरे करून. आणि मला दाखवायचं होतं पूर्ण शूट, कारण ते आम्ही नंतर अजून गेलेलो वरतीपर्यंत. तिकडे एक झरा आहे इथे, पण तो थोडासा जास्त हे नव्हता पाण्याचा, पण जे आम्ही दुसरीकडे गेलेलो तो खूप जास्त पाण्याचा होता. तर हा दुसरा खूप मस्त मस्त पकडले. म्हणजे मला भीती नव्हती वाटत, कारण त्यांनी शिकवलं आणि मला एवढं माहीत होतं की आम्हाला चावून पण नाही देणार, हा बरोबर ॲडजस्ट करणार. आणि मग आम्ही शिकलो आणि तो सांगत होता मला की हे डंक त्याला टाईट पकडायचं आणि पुढचं तोंड जरी लागलं ना तर डंक लूज नाही करायचं, कारण डंक लूज केलं की तो लगेच फिरवतो शेपटी आणि लगेच चावतो. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं जरी तू पकडलं आणि तोंड परत चिटकलं हाताला म्हणून सोडून देशील, तर तो मला समजवत होता तसं करायला जाऊ नको. आणि मग मी त्याचं ऐकलं आणि मी खूप मेहनतीने एक पकडला फायनली. आणि इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, ते काहीच रेकॉर्ड करता नाही आलं, कारण की माझी बॅटरी ऑलमोस्ट डेड होती. वेल, एवढं तरी झालं, त्यातच मला आनंद आहे खूप सारा. मी जंगल 2 तास तिकडे वेस्ट केलं आणि 6 विंचू आम्ही पकडून आणले. तर मग तुम्हाला आमचा छोटासा व्लॉग आवडला असेल तर लाईक तर तुम्ही कराच, पण शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा आणि मला कमेंट पण करा. हा व्हिडिओ मध्येच बंद पडेल आता, सॉरी, बाय.